नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लाडक्या बहिणीविषयी मी तुम्हाला आज एक गुड न्यूज देणार आहे. अ, सर्व महिला आतुरतेने वाट पाहत होत्या की तिसरा हप्ता हा कधी मिळणार आहे. अ, महिलांना सांगण्यात येत आहे की जे दोन तीन महिन्यापासून जे पैसे ज्यांचे पेंडिंग आहेत, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे अशा महिलांना व सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरले आहेत, जो अप्रूव्हल झाला आहे अशा महिलांना आता अ, लवकरच एकोणतीस तारखेला त्यांच्या अकाउंटवर डी बी टीद्वारे पैसे पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती आज अ, देण्यात आलेली आहे. अतिशय आनंदाची बा गोष्ट आहे ही की सर्व महिलांना आता जे राहिलेले आहेत पैसे ते मिळणार आहेत. म एकोणतीस सप्टेंबरपासून वाटप होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय तिसरा कार्यक्रम हा एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगडमध्ये पार पडणार आहे. या कार्यक्रमा आतापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जदार महिलांना आर्थिक लाभ मिळणार आहे. अर्जामध्ये त्रुटी असल्यामुळे अनेक महिलांना योजनेचा फायदा घेता आला नाही, परंतु आता त्या महिलांना सुद्धा तिसऱ्या टप्प्यात आर्थिक लाभ मिळणार आहे. एकूण दोन कोटी महिलांना लाभ दिला जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पाहू आता त्यांच्याच आपण तोंडामधून ही गोष्ट. हा
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्याची तारीख ठरलेली आहे. एकोणतीस सप्टेंबरला महिलांना तिसरा हप्ता मिळणार आहे.
एकोणतीस तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर चोवीस ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे वीस पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील.
तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते निश्चित सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.